प्रत्येक वेळेला त्यांनी पोलिसांना मध्यस्थी घातलं आणि आमच्यावरती गुन्हे दाखल करेल असा दबाव करून आमचे दोन्ही सण पूर्णपणे आमच्या सगळ्या भावना दुखवल्या गेल्या.
मागे पण एक मुलगा अँब्युलन्सने जाताना अडकला होता आणि तो तिथेच मृत्युमुखी पडला होता या रस्त्यांच्यामुळे. आणि असेच त्यामुळे कितीतरी ऍक्सिडेंट वाढू लागले आहेत.
ती सिच्युएशन आहे. आम्ही गाडी काढली तर ऑफकोर्स खड्डे आले की थोडी भीतीच वाटते की आता आपण पडू किंवा.
रस्त्या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये रस्ता शोधावा लागतो, अशी परिस्थिती आहे.
बघा, सामान्य माणसाला रस्त्यावर चालण्यासाठी रस्ता, घरी आल्यावर लाईट आणि पाणी या मूलभूत सुविधा आहेत. पण आज खड्ड्यांची जी अवस्था आहे याच्यामुळे रोगराई पसरते.
सांगा, इथले अधिकारी येत आहेत, कमवत आहेत, खात्यात निघून जातात. यांच्यावर कोण दादागिरी करण्याचे वचकळ करण्यासाठी इथले अधिकारी फक्त माजलेत. आज मला सांगा, इथे प्रशासक जी नेमणूक झालेली आहे, ते पाच सहा वर्ष तेच काम करतायत. नगरसेवक नाही आहेत, आमदार आहेत, ते पण ह्या पक्ष बीजेपीचे आहेत. आता मला सांगा, यांचे सगळे केंद्रापासून राज्यापासून इथे सगळे सरकार त्यांचंच आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या विवा कॉलेज समोर. आज बहुजन विकास आघाडीचा खड्ड्या संदर्भात मोर्चा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की या खड्ड्यांमुळे अनेक लोकांचे जीव जात आहेत. एका मुलाला अँब्युलन्स मध्ये नेताना वेळेअभावी त्याला उपचार न मिळाल्यामुळे त्याचा बळी गेला. देवीच्या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी प्रताप नाईक सारख्या एका चांगल्या व्यक्तीचा जीव गेला, परंतु प्रशासन काही जागा होत नाहीये. या विरोधात आता बहुजन विकास आघाडीचा आज भव्य मोर्चा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या सोबत बहुजन विकास आघाडीचे तमाम कार्यकर्ते आपल्या समोर दिसत आहेत. बहुजन विकास आघाडी आता आक्रमक झालेली आहे, ऍक्शन मोड मध्ये आलेली आहे. आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका आहेत मिनलताई पाटील. ताई, काय मागण्या आहेत तुमच्या? गेल्या एक वर्षापासून आपण जर पाहतोय ते खड्डे काय बुजवलेच जात नाहीत, या खड्ड्यांमुळे आता जीव जात आहेत. तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की ह्याच्या अगोदर जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा पावसामुळे खड्डे तेव्हाही पडत होते, परंतु त्या गणपतीच्या पूर्वी आम्ही पूर्णपणे खड्डे भरून काढत होते, कारण आपले सण होते. त्याच्यानंतर नवीन पिढी जी आता आहे, जी नवीन बाईक चालवणारे आहेत, त्यांचे कुठे ऍक्सिडेंट होऊन होते ह्याची काळजी आम्ही त्यावेळेला फार घ्यायचे. परंतु आता प्रशासनाला ना कुठल्या सणासुदीचा मागमूस राहिलाय, ना लोकांचा जीव जाईल त्याचा कोणाचा पर्याय राहिलाय. त्याच्यामुळे लोक आता खूप कंटाळलेली आहेत ना. प्रत्येक सणाला म्हणजे आता गणपती झाले, नवरात्र झालं तेव्हाही हेच आणि आताही तेच आहे. गणपती विसर्जनाच्या वेळेला पण प्रशासनाने काहीही ठोस असं त्यांचे पाऊल उचलले नाही किंवा कुठलं समाधानकारक असं कुठलंच कार्य त्यांनी केलं नाही. प्रत्येक वेळेला त्यांनी पोलिसांना मध्यस्थी घातलं आणि आमच्यावरती गुन्हे दाखल करेल असा दबाव करून आमचे दोन्ही सण पूर्णपणे आमच्या सगळ्या भावना दुखवल्या गेल्या.
काही महिला आहेत, कारण ह्याचा सगळ्यात जास्त त्रास जर कोणाला होत असेल तर महिलांना होत असेल. मुलांना जेव्हा शाळेत सोडायला जाता त्यावेळेला तुमची काय भावना असते?
रस्त्याने जाताना खड्डे असतात, ते चुकवत जा, जात असताना ना जर गाडी एकमेकांना लागली तर ती ठोकली जाते, मुलांना काही इजा होऊ शकते आणि खूप खड्डे आहेत. पहिले प्रशासन विझवायचं, पण आता प्रशासन बदलल्यामुळे आता ते विझवले जातच नाहीत. आणि त्याच्यामुळे मागे पण एक मुलगा अँब्युलन्सने जाताना अडकला होता आणि तो तिथेच मृत्युमुखी पडला होता या रस्त्यांच्यामुळे. आणि असेच त्यामुळे कितीतरी ऍक्सिडेंट सुद्धा वाढू लागले आहेत. तर प्रशासनाला आता जाग यायला हवा हवीच.
पूर्वी आमदार Hitendra Thakur होते, Kshitij Thakur होते, तिथे राजेश पाटील होते, तर आताच्या आमदारांचा प्रशासनावरती अंकुश नाही.
हो, आता तरी वाटतंय असं बघून की आताच्या आमदारांना काही जागाच नाही इथल्या लोकांची, असं वाटतंय बघून तरी.
ताई, तुम्हाला काय वाटते? तुम्ही देखील एक महिला आहात, महिलांनाच या खड्ड्यांचा जास्त त्रास होतो, तर तुम्ही गाडी चालवत असताना तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच म्हणायचंय, जे आता नगरसेवकाने आमच्या सांगितले, त्यांनी सांगितलं, सेम तीच सिच्युएशन आहे. आम्ही गाडी काढली तर ऑफकोर्स खड्डे आले की थोडी भीतीच वाटते की आता आपण पडू किंवा काय. मग ते जवळजवळ आमच्यातच हे होतं तोपर्यंत तर व्यवस्थित सगळ्या गोष्टी घडत होत्या, पण आता आम्हाला वाटतंय झोपलेले आहेत.
या खड्ड्यांमुळे आता लोकांचे जीव जायची वेळ आलेली आहे. गेल्या पाच वर्षात एकही मोर्चा काढला नाही, अचानक हा मोर्चा आहे.
मोर्चा काढायला काहीतरी मुद्दे पाहिजे असतात. ते गेल्या पाच वर्षी या लोकांना काय मुद्दे दिले नाहीत आमच्या आमदारांनी आणि आमच्या नगरसेवकांनी, तर त्या मोर्चा काढणार कुठून? आणि रस्त्या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये रस्ता शोधावा लागतो, अशी परिस्थिती आहे आता. लोकांचा जीव जातो. आपले एम एस सी बीचा एक माणूस भाटपाडा आरटीओ समोर टँकर खाली दाबला गेला, खड्ड्यामुळे दाबला गेला. ते खड्ड्यांची, हे रस्त्याची परिस्थिती आहे. खड्ड्यांमध्ये रस्ते शोधावे लागतात, अशी हालत आहे आपल्या विरार.
खरं आहे, खड्ड्यांमध्ये रस्ते शोधावे लागतात.
बरोबर.
बहुसंख्य लोक आज महानगरपालिकेच्या दिशेने चाललेत. महानगरपालिकेच्या आयुक्तालयात जाणार, दुर्लूच घालणार का?
बघा कसं आहे, कोविडच्या नंतर ही परिस्थिती खराब झालेली आहे. कोविड तर गेला, पण कोविड पेक्षा पण आमच्या वसई विरारला जो काही प्रशासनाचा जो काही त्रास आहे, बघा सामान्य माणसाला रस्त्यावर चालण्यासाठी रस्ता, घरी आल्यावर लाईट आणि पाणी या मूलभूत सुविधा आहेत. पण आज खड्ड्यांची जी अवस्था आहे याच्यामुळे रोगराई पसरते, अपघात होत आहेत. तुम्हाला हे माहिती आहे का, एका बाईची डिलिव्हरी खड्ड्यामध्ये झाली, गाडीमध्ये ती किंचाळ्या मारत होती. असं सांगू नये, पण मी इतकं सांगीन, बीजेपी बीजेपी को बीजेपी को दिया है वोट, अभी जनते को मैं कहूंगा, जर तुम्ही दिलाय त्यांना मत, आता सोडू नका, त्यांना पकडायची वेळ आलेली आहे. हितेंद्र ठाकूरांच्या राज्यामध्ये कधीच अशा प्रकारची गैरसोय सोय नागरिकांची झाली नव्हती. हा जन आक्रोश आहे आणि हा जन आक्रोश आहे, ही जनता आज दाखवून देणार आहे.
विकास आघाडीचेच कार्यकर्ते आहोत. विषय असा आहे की आता खड्डा तुम्ही पाहताय, तुम्ही पण रस्त्यावर ट्रॅव्हल करताय, ते तर जाऊ दे, परवा आपले पालकमंत्री पण ह्याच रोडने आले ना, त्यांना पण काहीतरी दिसलं असेलच ना हे रस्ते, पण त्याच्यावर काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे ना. आजची लोकसत्ताची न्यूज बघितलं का तुम्ही, टेंडर काढले त्याच्यामध्ये रस्त्यासाठी. मला सांगा, इथले अधिकारी येतात, कमवतात, खात्यात निघून जातात, यांच्यावर कोण दादागिरी करण्याची वचकळ करण्यासाठी इथले अधिकारी फक्त माजलेत. आज मला सांगा, इथे प्रशासक नेमणूक झालेली आहे की पाच सहा वर्ष तेच काम करतायत. नगरसेवक नाही आहेत, आमदार आहेत, ते पण ह्या पक्ष बीजेपीची आहेत. आता मला सांगा, यांचे सगळे आज केंद्रापासून राज्यापासून इथलं सगळं सरकार त्यांचंच आहे. त्याच्यामुळे जे काय करेल ते माझंच आहे. त्याच्यामुळे यांच्यावर अधिकार गाजवण्यासाठी हे अं, निवडणुका पण घेत नाहीयेत, काहीच घेत नाही. याच्यावर अं, आक्षेप घेणार कोण? ह्या सगळ्या प्रकार इथे चाललेला आहे. तर त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी आज आमचे लोकनेते Hitendra Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा इथे निघालेला आहे. आणि नक्कीच सरकारचं डोकं ठिकाणावर याच्यावर येईल.
या सगळ्या मोर्चानंतर खरंच सरकारचं डोकं ठिकाणावर येईल का? आज Vasai Virar शहराची जी काही अवस्था आहे ती दुरावस्थेत बदलली आपल्याला दिसून येते. आता इथून संपूर्ण ताफाचा ताफा जो आहे तो Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालयाच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतोय. मला वाटते हजारोच्या संख्येने आज ही सगळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयावरती धडकणार आहे. परंतु या खड्ड्यांपासून Vasai Virar शहराला मुक्ती कधी मिळणार? Top ten Maharashtra news, Vasai Virar.